शहरातील महापालिकेच्या सव्वीस प्रभागातील प्रारूप मतदार यादी तयार करण्याचे काम बुधवारपासून सुरू झाले आहे. प्रारूप मतदार यादी सहा नोव्हेंबरला प्रसिद्ध होणार असून महापालिकेची अंतिम प्रभाग रचना सोमवारी जाहीर झाली आहे. त्यामुळे आता मतदार यादीचा कार्यक्रम सुरू झालाय. महापालिका निवडणुकीसाठी एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी अंतिम झालेली मतदार यादी ग्राह्य धरण्यात यावी असे आयोगाने स्पष्ट केले आहे. आयोगाने महापालिकेला दिलेल्या युजर I D आणि पासवर्डचा वापर करून मतदार याद्या डाउनलोड करण्यात आली आहे. आता प्रभागनिहाय मतदार यादी तयार करण्यात येणार आहे. तर प्रारूप मतदार यादीवर चौदा नोव्हेंबर पर्यंत हरकती आणि सूचना मागविण्यात येणार आहेत. स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, Solapur. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.